Audio Jungle. Audio Jungle.
Anjaiah Dommat, Kumari Yashoda Rani Anjaiah Dommat.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मी आपल्याशी बोलत आहे की या प्रभागाने चाहे ओबीसी समाजातले असो, एस टी समाजातले असो की बौद्ध समाजातले असो, मला सर्वांनी सहकार्य दिलेला हा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हा प्रभाग आहे. आणि प्रत्येक वेळेस माझ्याकडे हा प्रभाग माझा विचार सांगून मला सर्वप्रथम मला हे करतात की तुम्ही आमच्या प्रभागातले काम करा. आणि अशा परिस्थितीमध्ये मी त्यांचे काम करून पूर्ण की नाही, मी रात्रंदिवस मेहनत करून या खोल गड्ड्यांचा विकास करून रस्ते, नाल्या, रोड हे सर्वप्रथम मी केलेलं आहे. आणि हा इतिहास आहे, ते पाहून मला या जनतेने सहकार्य दिलेलं आहे. आणि जनतेचा मी नगरसेवक आहे, मी माझा नगरसेवक नाही, मला जनतेने नगरसेवक बनवलेला आहे माझा, ते आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर प्रभागातील लोकांनी. आणि त्याच्यामध्ये सर्व जातीय धर्मांच्या लोकांनी मला सहकार्य केलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मी अनिल रामटेक हे बोलतो की त्यांनी मला सर्व या प्रभागात सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे उपकार मी मरेपर्यंत विसरणार नाही. नगरोत्थान असो की पायाभूत असो, मी नेहमी दलितांसाठी आणि इतर लोकांसाठी झटलेला एक नगरसेवक आहे. आणि मी आमसभेमध्ये माझी भूमिका निवडून टेबल ठोकून काम काढलेले आहे की माझ्या प्रभागातली निधी गेली कुठं, आणि त्या याच्यावर मी माझ्या प्रभागाचा एक इतिहास रचला आहे आणि त्या इतिहासाला कोणी विसरणार नाही. सर्व लोकांना न्याय देण्याचा सर्वप्रथम माझा हा विश्वास आहे एकमेव.